तर तुम्हाला मी आज एक रेसिपी करून दाखवणार आहे. म्हणजे हिवाळ्यामध्ये जास्त सगळ्यांच्या आवडीचं म्हणजे ही हरभऱ्याची भाजी आणि भाकर. तर मस्त असं हरभऱ्याची भाजी मी करून तुम्हाला दाखवणार आहे एकदम. तर मी लसूण वाटून घेते छान, लसूण आणि जिरे थोडेसे टाकायचे छान. एकदम साधी सोपी अशी पद्धत आहे ही भाजी करण्याची. तर तुम्ही बघा करून. आणि हिवाळ्यामध्ये तर जास्तीत जास्त पालेभाज्या आता येतात ना, मेथी ते एकदम फ्रेश असते शेताकडची. तर मेथी जास्तीत जास्त खायला हिवाळ्यामध्ये खूप चांगलं असतं आपल्या हेल्थसाठी. म्हणजे आपण जेवते वेळेस तशीच जरी खाल्ली ना तर खूप छान असते मेथीची भाजी. आमच्या घरी आधी फ्रीज नव्हतं तेव्हा आमची सासूबाई ती जुडी जी असते ना तर ते मोठ मोठा तांब्या भरून घ्यायचा पाण्यानं आणि त्या तांब्यामध्ये ते जुडी तशीच ठेवायची, मग तिचे बुडं बुडून, कारण ते फ्रेश राहते आणि वरचे वरचे पानं रोजच्या रोज खाता येतात. जेव ताक, हिरव्या भाजीपाले म्हणजे कोणती भाजी, भाकर, ताक खूप छान पोट भरायचं बरं गावाकडे. तर पहा कोरडं काही केलं तर छान लागत नाही बरं का. तर मी लसण वाटून घेतलेलं आहे. लसण आणि हे बघा अशा छान हे तिखट, एवढ्या तिखट मिरच्या आहेत ना गावाकडून मी त्या दिवशी आणल्यात, एवढ्याच मिरच्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्येच कोथिंबीर टाकायची. मी धुवून ते घेतलेली अशी त्याच्यात टाकून द्यायची. आणि हे बारीक वाटलं जातं ना हे, म्हणजे चटणी छान वाटते म्हणून त्याच्यामध्ये मीठ टाकून द्यायचं. नंतर भाजीमध्ये कमी टाकायचं, म्हणजे आपल्या चवीनुसार. मी तर ह्याच्यातच टाकून देते. आता भाजी टाकणार त्यामध्येच सगळं वाटून घेतलेलं आहे. मिरच्या, शेंगदाणे त्याच्यामध्येच मीठ टाकून, कोथिंबीर टाकून हे सगळं मी वाटण करून घेतलेलं आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे ही भाजी करायची हरभऱ्याची. तर छान अशी मी निवडून घेतलेली आहे, कारण आपण आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये ना आळ्या पडतात हरभऱ्यावर, तर मग असं झटकू झटकू आधी सुरुवातीला ही भाजी सगळी छान असं बघून घ्यायचं. धुवून घ्यायची नाही ही भाजी, आम जाते त्याच्यावरची. जर फवारलेलं असेल आपलं हरभरा तर धुवून घ्यायची. तसं सगळे धुवून करतात, पण आपल्या घरची जर भाजी असेल तर हरकत नाही तसंच करायला. फवारलेली असली तरच धुवायचं, कारण त्याची चव जाते सगळी, आंब निघून गेली ना तर छान लागत नाही तेवढी भाजी. तर मी असं छान हे असं धुवून घेतलेलं आहे. लसण, जिरे सगळं वाटून घेतलेलं आहे. तर मी आधीच टाकून घेतले बरं तेलाच्या, आता तेल टाकते नंतर. ते वाटले आणि मध्येच टाकले डायरेक्ट कढईमध्ये. तर छान असं ही भाजी ना अशी व तव्यावर सुद्धा आपण भाकरी झाल्या की शेवटी आपण तव्यावर उभं खालीवरी करून जरी आपण खाल्ली ना ही भाजी तर एवढी छान लागते. त्याच्यात काहीच टाकायचं नाही दुसरं. शेंगदाणे सुद्धा मी मोठे मोठे असे वाटून घेतले तर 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 ह्याच्यामध्ये हे असं वाटण टाकून घ्यायचं. म्हणजे शेंगदाणे मोठे मोठे वाटले ना छान लागते. आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरच्या, जिरे, मीठ पण ह्याच्यामध्येच टाकले मी, कारण बारीक वाटले म्हणून. ह्याला बी थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. म्हणजे मिरच्या आपल्या कच्च्या वाटलेल्या असतात ना, मग ते तेलामध्ये थोडं छान असं भाजतात. तर काही नाही, ह्याच्यामध्ये हे भाजी टाकून द्यायची. मीठ तर मी टाकलेलं आहे त्याच्यामध्येच. आणि खालीवरी करायचं, मस्त अशी वाफवून घ्यायची भाजी. डाळ टाकून सुद्धा करतात कोणी, पण मला अशी आवडते बरं का. डाळ टाकत नाही मी बिलकुल. तव्यावर सुद्धा असं छान लागते ही भाजी अशी. आमची आई तर अशीच करत गेली तव्यावर हे अशी. हे बघा अशी हातानं तव्यावर एवढी छान लागते ना. पोळ म्हणजे तुम्ही व्यवस्थित पोळ बरं काय, लक्ष करून करा. कसं पोळायला आहे भाजी, पडून जाते, एवढीशीच भाजी होते. हे दोघं खाऊ शकतात बघा. मग आम्ही दोघंच खातो अशा भाज्या. लेकरं तर काय आवड नाही लेकरायला. हे बघा आपोआप मऊ पडून जाते. एवढीशी होते एवढी भाजी भाकरीसोबत खायला सुकी सुकी मस्त. हे बघा मऊ पडून जाते एकदम, आणि एवढी छान लागते ना. अशी हिरवीगार भाजी मस्त भाकरीसोबत एकदम छान लागते. शेंगदाणे ते वाटून मोठे मोठे टाकलेली आहे भाजी. थोडं वाफवून घेते आणि मग डायरेक्ट खायचं. वाटल्यास थोडं पाण्याचा असा शिंतोडा टाकायचा, जास्त नाही, म्हणजे थोडं पाणी. हे बघा एकदम थोडं, किती एवढीशी कढई भरून भाजी वाटायची आधी किती होती, आता किती एवढीशी झाली. आपलं भाकरीवरच घेऊन खायचं उगं, <laughs> छान लागते. तर मी कधी नाही ते रेसिपी करून दाखवली आहे तुम्हाला. तर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. माझं काय रेसिपीचं चॅनल नाही, गाण्याचं बी नाही, मिक्स आहे सगळं, गाणे बी, रेसिपी बी, ब्लॉग बी, सगळ्या गोष्टी. तर बघा एकदम छान अशी भाजी झाली आहे बघा.
मस्त एक लोणच्याची फोड घ्यायची सोबत खायला. तर काय सांगावं, ताक तांब्या भरून ताक घेतले ना ते पोटच भरतंय बघा. भाकर अशी भाजी. तर एक दोन मिनटं मी ह्याला असं झाकून घेते. या मंडळी जेवायला. तर बघा छान अशी सकाळी केलेली भाकर आहे. शिळ्या भाकरीवरच हे छान लागते बरं भाजी. तर हो का, हिवाळ्यामधली पहिली म्हणजे पहिली वेळेस केली बरं काय मी. आता इथून तर चालूच असते, ह्यांना तर लई आवडते. एक दोन दिवस झाले की आणतेत बरं काय. तर मस्त लोणचं आणि ताक, ताक तर आता इथं तरी पण मी लावते. तर कशी वाटली माझी रेसिपी भाजी, तर नक्की या जेवायला. हो का, छान अशी भाजी भाकर. तेव्हा मी ताकसुद्धा केलं इथं मस्त. आपलं आपल्याला गावाकडच्यासारखी ताकाची चव नसते, पण केले बघा आता. त्या भाजीभरा ताकाशिवाय जेवणच नाही बघा.